हॅलो गाईस, तर कसे आहेत तुम्ही सगळे? मजेमध्ये असतील. तर आजचा ब्लॉग आपला असा आहे, तर आज आपण जातोय एक वस्तू घ्यायला, मतलब एक धमाका करायला चाललोय. आणि तो धमाका कुठला आहे आता तुम्ही विचार करसाल, भाई काय हो धमाका कुठला करायला चाललाय आणि ड्रेसिंग बिसिंग मारून चाललाय कुठं आज? हा सगळ्यांना माझ्याकडून हॅप्पी दसरा भाई, माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी दसरा. तर नक्कीच सांगा, ब्लॉग आपला लेट आलाय तर तुम्ही पण विचार करसाल भाई ब्लॉग बिग टाकत नाही, मिनी ब्लॉग टाकत नाही, मिनी ब्लॉग बोलवता, मिनी ब्लॉग टाकणार आहे. तर आपण मिनी ब्लॉग टाकणार आहे लवकरच. तर बघू विषय काय, मिनी ब्लॉगचा पण विषय आणि आजचा ब्लॉग आपला लास्ट तक बघा ब्लॉग, पुढे जाऊन आपण जाऊ. आता निघू आपण फटाफट, कारण की दादाने मला फोन केला, दादा बोलतो या लवकर जायचं आपल्याला. तर दादा पण बघू आलो. दादा जरा ड्रेसिंग मारू जरा कशी, नक्की सांगा भाऊ ना ड्रेसिंग कशी आहे आपली, भारी वाटतं का ड्रेसिंग? जाऊ चला निघू आता. पप्पा पप्पा मम्मी पण निघते, मम्मी पप्पा आणि मम्मी खाली गेले, तर निघू चला पुढे जाऊन भेटू. आता मित्रांनो मी आता निघतो फटाफट, चला जाऊ. पप्पा पण मम्मी पण तयारच आहे, तर आपण निघू. पप्पा तिथं आहेत तयार, तर जाऊ आपण डायरेक्ट त्या लोकेशनला. Bye bye. कसं वाटतंय आज काहीतरी घ्या ना आपण स्पेशल. पप्पा पण जातात आणि मी पण जातो. आता दादा कामं हो ना जरा डायरेक्ट, तर डायरेक्ट आपण त्या लोकेशनला जाऊ पटापट, कारण की बघू पुढे जाऊन काय होतंय. हे बघा निघालो आता आम्ही मस्त आहे की जाऊ. मित्राला फोन केला, मित्र बोलतो येतो मी, तुम्हाला पिक कर, तर मी सांगतो त्याला. तर जाऊ आपण. आणि दादा पण येतो मस्त आहे की. तर ब्लॉग तर लास्टपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो मी काय घेणार आज. दादाने मिनी मिळून दोघांनी मिळून भावासने ते दाखवू. मित्रांनो आता आलेलो आम्ही गाडी घ्यायला, तुम्ही बघू शकता आता आम्ही ओपन करणार आहेत मित्र बघा. आणि भाऊस तर आपल्यासोबत आहेत. बोलो एक एक दोन तीन.
बाईचा न्यू धमाका.
नवीन धमाका गाईस, तुमच्यासाठी नवीन धमाका घेऊन आलोय. पुढचे ब्लॉग याच्यावरती दिसतील, पुढचे ब्लॉग नक्कीच बघा. चला मित्रांनो आता निघू पटापट. ए लिंबा घे तर बस गाडीवर.
चालू.
अरे लिंबू थोडे आणि खाली जावं लागतील ना आरामात. हा बस. काय ड्रायव्हर खरं रे ड्रायव्हर. घे लिंबू ठेवता मग मी तर कुठे जाऊ?
तिथं तिथ्यावर.
इथे असो ना अप्पा. हे बघा काय जात बघा. हॅलो घे आरामात घे, सायटीला थांबव बस. जमत नाही तुला बस.
मित्रांनो, आता मी निघालो आम्ही दोघं, बघू शकता. एक लॅम्बोर्गिनी घ्यायला लागले,
लॅम्बोर्गिनी घेऊन चाललो.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
किक मारायला लागली याला. पप्पांची गाडी यांनी घेतली आणि पप्पांनी ती नवीन गाडी घेऊन गेलेत. आणि तो आपला भाऊ एक आणि आपल्यासोबत दोघंच येतात भाई, कारण की आपण जास्त काय नाही. ये ये बागा बिल्ल्या. तर आता पुढचा ब्लॉग येईलच लवकर.
बाकी कुठून यायला?
मग त्याच्या गाडी बस.
मी पप्पाच्या आडवर बसते.
पप्पा कुठे आहेत? हा येतील. हा झालं, गेला का आम्हाला पप्पा या.
अरे बाबा, कुठे गेला?
चला गाईस, निघालो होतो आम्ही फटाफट, बघू शकता. तर विषय काय माहिती का आपला, आता पुढे जाऊन याच्यावरूनच ब्लॉग येतील का आर्यन आपल्या, लवकर येतील. तर घरी जाऊ फटाफट. हा आणि ह्यो छोटा ब्लॉग आहे गाईस, कारण की तुम्हाला एक द्यायचं होतं भाई, धमाका द्यायचा तुम्हाला, त्याच्यामुळे मी एक छोटासा ब्लॉग बनवला. भाई चला, आपली एक युट्यूबची फॅमिली आहे, तर एक छोटासा धमाका देऊ आपण. आणि हा ह्यो धमाका कसा आवडला ते नक्कीच सांगा. भेटू. काय गाडी बघायला येणार? गाडी कशी आहे? गाडी कशी? गाडी येते दिव आता येतात पप्पा न्यायला तो येते बघा.
हो, पाणी नाही दादाला नेलं. हा.
साहिल, ए, साहिल. आई कशी वाटते तुला? लेकसनी गाडी घेतला मोठं तर
अरे लेका असू दे, मी आला देवीच्या बायला सांगून आला, पाया पडून आला,
पाया पडून आली. ते येतील आता.
खाली येऊन बसला.
मग गाईस येतील ते. काही विषय काय बघू आधी गाडीच्या. या पप्पांच्या गाडीचा काय विषय ते बघा. आली, बंद केला. तर बघा दोघं कशी येतात बघा. पप्पा येतात इथं समोरून, बघू शकता. हे बघा, हे बघा नवीन आपली धमाका. इथं लावा ना, इथं लावा.
माझ्या गाडीच्या पाया पड.
हे बघा धमाका आपला,
गाडी आणणार आहे बघ.
हे बघा धमाका आपला. आया पाया पड, थांबा स्टँडला लावू दे आई,
आणि पाय पड गाडीच्या. ते लाव बघ, पाय पड.
पाया पड.
पड.
हा आधीचा आशीर्वाद असेल तर सगळ्यांच्या पार्टी असतो बाबा. अरे आणि पुढचा ब्लॉग कसा असणार आपला?
कुठेतरी फिरायला.
हे या वरती, अरे नाही वरती.
हे बाई, हे
हे बघा हेल्मेट बिलमेट चांगला आहे. चला ये साहिल, ये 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 तू. काहीच घरी चाललो. मम्मी कसं वाटतं तुला? मम्मी खुश आहे, मम्मी खुश आहे बाई, मम्मी खुश आहे, फुल खुश आहे बाबा.
ऑफिसला पाठवून. अरे मी हाल वनवास काढले, मला कधी हट्टपणा केलाच नाही माझ्याजवळ.
हा बाई लोक मंडळी,
मला कधी हट्टीपणा नाही, कसल्या गोष्टीला नाही.
तुम्हाला खालती यायला ना काय होत? हे झोपला का? जा बाय खाली बघ जा.
आला मित्रांनो, आपला तर एवढाच ब्लॉग आहे. नेक्स्ट ब्लॉगला भेटू. आणि भरपूर चेहऱ्याची वाट लागली पूर्ण. तर आपला पुढचा ब्लॉग लय खतरनाक आहे मित्रांनो. तर आता गाडी आणि हा तुम्हाला धमाका कसा आवडला तर नक्कीच सांगा मित्रांनो. तर संध्याकाळी तर पूजा करणार, आत्ती येणार, दीदी येणार, तेव्हा पण मिनी ब्लॉग स्टार्ट करतो आपण. आणि हा ह्यो ब्लॉग कसा आवडला आणि नेक्स्ट ब्लॉगला भेटू आपण. Tata, bye bye, see you.